जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तब्बल 2,82,661 महिलेला आजपर्यंत लाभ मिळत असताना अचानक ३५,१३५ महिला अपात्र ठरल्याने महिलांमध्ये प्रचंड नाराजी पसरली असून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेतलेली असून ई-केवायसी ऑनलाईन प्रक्रिया करताना लाभार्थी महिलांकडून पर्याय निवडताना 24,521 महिलांनी कुटुंबात शासकीय नोकरीत असल्याची माहिती दिली. ८,०७५ महिलांचे वयोमान हे ६५ वर्षापेक्षा अधिक असल्याची नोंद केली गेली, तर २,२०६ महिलांचे वयोमान २१ वर्षापेक्षा कमी असल्याची नोंद ही केवायसी दरम्यान झाल्याने जिल्ह्यातील तब्बल ३५,१३५ महिला अपात्र ठरल्या आहेत. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यात ऑगस्ट २०२४ पासून सुरू करण्यात आली. सुरुवातीला कोणते निकष न लावता लाभ मिळत होता, परंतु शासनाकडून अटी व शर्ती ठेवण्यात आल्या. आता त्याचे तंतोतंत पालन करण्याचे निर्देश मिळाले आहेत. हिंगोली जिल्ह्यात ३५,१३५ महिलांची ई-केवायसी चुकली. कुटुंबातील व्यक्ती शासकीय नोकरीत आहे किंवा पेन्शन घेतो काय असा पर्याय होता, तो 24,521 महिलांनी निवडला गेला. तर ६५ वर्षापेक्षा जास्त वयोमान असलेल्या ८,०७५ तर २१ पेक्षा कमी वय असलेल्या २,२०६ अशा महिला लाभार्थी असल्याची नोंद ई-केवायसी दरम्यान झाल्याने अशा महिलांचा लाभ बंद झालेला आहे. आता या महिलांची यादी महिला आणि बालविकास विभागाकडून तालुका स्तरावर महिला बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे दिली आहे. अंगणवाडी सेविकांना याचे अतिरिक्त काम लावण्यात आले आहे. अंगणवाडी सेविकेमार्फत हे काम जबाबदारी घेऊन अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन पडताळणीचे काम करावे लागणार आहे. त्यामुळे सेविकेवरील कामाचा ताण वाढला आहे. पात्र ठरलेल्या व पडताळणी करावयाच्या महिलांच्या नावाची यादी सेविकांना महिला व बालविकास कार्यालयाकडून अंगणवाडी सेविकेला देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचा लाभ थांबविण्यात आला आहे.
त्यांना कोणत्याही कार्यालयात जाण्याची गरज नाही. त्यांची पडताळणी अंगणवाडी सेविकेमार्फत होणार आहे. त्या संबंधित अंगणवाडी सेविकेला लाभार्थी महिलांच्या नावाची यादी देण्यात आलेली आहे. त्या सेविका लाभ थांबलेल्या स्वतः संपर्क करून पडताळणी करतील. लाभार्थी महिलांची माहिती गुगल ड्राईव्हद्वारे उपलब्ध करून आता पडताळणी अंगणवाडी सेविकांना लाभार्थ्यांची वय 21 वर्षापेक्षा कमी व 65 वर्षापेक्षा जास्त आहे का, लाभार्थी केवळ पात्र महिला आहे की पुरुष, लाभार्थ्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित सरकारी कंत्राटी कर्मचारी, सरकारी कर्मचारी म्हणून सरकारी उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे का किंवा सेवानिवृत्ती नंतर निवृत्तीवेतन घेत आहे का, याबाबतची पडताळणी सेविकांना करावी लागणार आहे आणि तशी माहिती भरून संबंधित कार्यालयात सादर करावी लागणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी अनुषंगाने ई-केवायसी पडताळणी करावीच्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांची माहिती गुगल ड्राईव्हद्वारे उपलब्ध करून देण्यात आली आहे. चुकीचा पर्याय निवडल्याने अनुदानाचा लाभ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याकडून ई-केवायसी दरम्यान पर्याय निवडताना चुकीचा पर्याय निवडला गेल्याने अनुदानाचा लाभ बंद झाल्याची बाबी निदर्शनास आल्या असून त्या अनुषंगाने योजनेच्या निकषानुसार सदर लाभार्थी पात्र आहे किंवा अपात्र आहे याची पडताळणी अंगणवाडी सेविकेमार्फत क्षेत्रीय स्तरावर प्रत्यक्षात खातरजमा करून सखोल तपासणी होत असल्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील महिला बालविकास विभागास न येता आपल्या परिसरातील किंवा गावातील अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधून आपल्या कागदपत्राची पडताळणी करून घेण्याचे आवाहन जिल्हा महिला व बालविकास अधिकारी संतोष दरपलवार यांनी माध्यमांशी बोलताना केले.
हा अभि पाटील बोला. हिंगोलीहून आहे. शेतीची अट तशी काही दिलेली नाहीये. शेतीच्या अटीमुळे काही अपात्र ठरू शकत नाही. फक्त ज्या अटी टाकल्या होत्या त्या अटीमध्ये जर बसत असेल तरच महिला अपात्र ठरणार आहे. आणखीन काही प्रश्न? आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे की काही अंगणवाडी सेविकेकडे अजून वरून आदेश आले नाहीयेत असं सांगत आहेत. तिथं पण आदेश येतीलच, थोडी वाट बघा. कोणतीही महिला लाभापासून वंचित राहणार नाही जर पात्र असेल तर. जर अटीत बसतच नसेल, अपात्र असेल तर तो काही लाभ पुन्हा चालू होणार नाही. अजून कोणाचे काही प्रश्न असेल तर सांगा. हा, चौकशी प्रत्यक्ष पडताळणी करून त्या अहवाल सादर करणार आहेत ना. जर काही चुकीची माहिती आढळली आणि ती खरोखरच चुकीची असेल तर लाभ पुन्हा चालू होणार नाही. पण तुमची प्रत्यक्ष पडताळणी करून जर तुमची माहिती योग्य असेल, तुम्ही पात्र असाल तर परत तुम्हाला लाभ मिळणारच आहे. हा, शेती नाही नावावर तरी चालतंय, काय अडचण नाही. अजून काही कोणाचे प्रश्न असतील तर विचारा.
आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये काय झालंय की काही महिलांनी केवायसी करतानाच काही पर्याय चुकीचे निवडलेत, त्यामुळे पण अपात्र झालेत. त्यामुळे त्या महिलांना असं वाटतंय की आम्हाला लाभ परत मिळेल का नाही. त्या महिलांनी बी जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही आहे, कारण की ज्यावेळेस अंगणवाडी सेविका पडताळणी करतील आणि तुम्ही जर पडताळणीमध्ये पात्र असाल तर तुमचा लाभ सुद्धा परत मिळणार आहे. थांबूया आज. अशाच महत्त्वाच्या शेतीविषयक, नोकरीविषयक आणि योजनेविषयी माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, चॅनलला लाईक करा आणि इतरही मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद. हर्षद वाघ, हाय. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि इतरही मित्रमंडळींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.